शेतकरी मित्रांनो, आपण आज वाशिममध्ये आहोत. वाशिममध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती जलतारा प्रकल्प ज्यांनी ज्यांनी केले त्यासाठी एक पारितोष पारितोषिक वितरण समारंभ होता. अध्यक्षस्थानी पुरुषोत्तम वाया सर या त्या कार्यक्रमाला हजर आहेत. आणि विशेष करून सांगायचं म्हणजे एक एक सरपंच असेल तर एक गाव सुधारतो आणि एक जर कलेक्टर एस भुवनेश्वरी देवी यासारख्या कलेक्टर असतील तर अख्खा जिल्हा एक चांगल्या मार्गाने जातो.
भुवनेश्वरी देवी.
आज जर आपण या ठिकाणी पाहिलं तर वेगवेगळ्या संस्था हाताला धरून त्यांनी जवळपास या पारितोषिक वितरणासाठी ताईला आता पारितोषिक मिळालेलं आहे, त्यांची मुलाखत आपण घेणार आहोत. पण त्यांचा उत्साह कलेक्टर मॅडमचा आणि जवळपास नऊ लाख रुपये नऊ दहा लाख रुपयाच्या दरम्यान त्यांनी पारितोषिक वितरण शेतकऱ्यांना जलतारा प्रकल्प करण्यासाठी प्रोत्साहन म्हणून दिलेला आहे. तर ज्यांना प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे त्यांना आपण प्रश्न विचारणार आहोत. नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार, मी विजयता तुळशीराम सुर्वे, सहाय्यक कृषी अधिकारी मंगरुळ. माझं मुख्यालय चोरत चोरत अंतर्गत माझं जमुना खुर्द हे शंभर टक्के आदिवासी असलेलं छोटंसं गाव आहे आणि आमच्या गावाला जवळपास पूर्ण जंगलाचा वेढा आहे. तसेच या गावाकडे आमच्या तालुक्यात म्हणजे सगळ्याच ठिकाणी असं दुर्लक्षित केल्यासारखं असं एक गाव आहे. जेव्हा हा जलतारा वायाळ सरांचा आम्ही आमच्या एस डी ओ माननीय S D O sir Santosh Walke sir यांनी जेव्हा सांगितले की आपल्याला असे असे जलतारे करायचे, त्या गावामध्ये आपल्याला पाण्याची लेवल वाढवायची आहे या जलताऱ्यामुळे, तर मग मग आम्ही हे गाव निवडले की ज्या गावामध्ये कोणी जाऊ शकत नाही, चला मग आपण सुरुवात इथून आपली सुरुवात इथून का नव्हे करायला, त्याच्यामुळे आम्ही हे गाव निवडले. आणि या गावातले जे आमचे शेतकरी बांधव आहेत, शंभर टक्के आदिवासी असलेली, आमच्याकडे दुर्लक्षित झालेले आहेत. आम्ही आम्हाला असं कुठेतरी समोर यायचं होतं सर्वांच्या समोर की नाही, आम्ही काहीतरी करू शकतो, आम्ही कुठेतरी म्हणजे आमच्यात पण ते एक आहे हिंमत की आम्ही काहीतरी करू शकतो आणि आम्हाला समोर जायचं.
आपल्या गावकऱ्यापैकी कोणी बोलणार आहे?
नक्कीच आहेत ना, गोपाल भाऊ आहेत हे आमचे.
या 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 इकडून या. तर सर्वप्रथम आपल्याला रस्ते चांगले आहेत, एखादे दोन गड्डे जर रस्त्याला जर आले तर आपण म्हणतो की हा रस्ता बरोबर नाही, आमदार खासदार असा तसा, सरपंच असा तसा. पण या गावाला जे ताईने सांगितलं की रस्ते सुद्धा नाही, हे सगळं जंगलाने वेढा घातलेलं गाव, अशा गावामधून जलताराला प्रथम पारितोषिक एक लाख अकरा हजार अकरा रुपये, बरोबर ना सर?
हो हो, बरोबर, एकदम बरोबर.
हे त्यांना त्या गावकऱ्यांना मिळालेलं आहे. तर जलतारा हा तुम्हाला का म्हणून करावा असं वाटलं?
जलतारा म्हणजे आमच्या गावाला एक पाणी नाही आहे, शेतक शेतीसाठी पाणी उपलब्ध नाही आहे, धरण नाही कुठलं. त्याच्यामुळं आम्ही स सर्व शेतकऱ्यांनी बैठक घेतली. आमच्या गावात माननीय श्री वाळके साहेब आले, माननीय सूर्य मॅडम आल्या, माननीय तालुका अधिकारी कांबळे साहेब आले, यांनी मिटिंग घेतली. मिटिंग घेऊन सांगितली की बा आपल्या गाव तुमच्या गावाची जर पातळी पाण्याची वाढ असेल तर जलतारा हे उपक्रम तुम्हाला राबविण्यात केलंच पाहिजेत, करायला पाहिजेत.
करायला पाहिजे.
मग आम्ही सगळ्या गावकऱ्या मिळून मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये ठरवलं, सगळ्यांना हात साहेबांना, वाळके साहेबांना हात वरी करून सांगितले की आम्ही शंभर टक्के सहकार्य करू. आम्ही प्रत्येक जण आमच्या शेतीमध्ये खड्डे घेऊ. आम आमची शेत शेती कमी असल्यामुळं आम्ही फॉरेस्ट मॅडम शिंदे मॅडमला एक पत्र लिहिलं की आम्हाला तुम्ही मदत करा. त्याच्यानंतर ई क्लास ई क्लाससाठी पटवारी साहेब, आमचे गावंडे साहेब, तिथून आमचे मंडळ अधिकारी सर्वांनी साहेब आम्हाला सर्वांनी मदत केली.
सगळ्यांनी तुम्हाला मदत केली बा.
आमचे तहसीलदार.
बरं, तुमच्या आशा अपेक्षा आता जलतारा काय?
आमच्या आशा आशा आहे की आमच्या गावातली पाण्याची पातळी वाढवावी, आम्ही शेत जे शेती आहे सिंचनाखाली यावी, जास्तीत जास्त आमचा कुटुंबाचे निवारा म्हणजे याच्यावर भागावा.
भागावायला पाहिजे, बरोबर.
आमच्या आता जर आजची परिस्थिती पाहिली, आजची जर आमच्या गावामध्ये पा पाणी विहिरी आहेत पण त्या विहिरीला पाणी नाही आहे.
किती परत किती खोली आता विहिरींची?
विहिरीची आमच्या चाळीस पंचेचाळीस खोली आहे, पन्नास पर्यंत आहे.
हो,
पण तसं जर पाहिलं तर तुम्ही पाच किंवा दहा फूट पाणी आहे. आता पेरणीचा टाइम आहे तरी त्या विहिरीला पाणी नाही आहे. आता पाणी वाढल अपेक्षा आहे की पीक जास्त वाढल.
आता पाणी वाढवायची अपेक्षा आहे. आपल्या एकदा गावाचं नाव सांगा.
आमच्या गावाचं नाव जुन्ना खुर्द, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. आणि आमचं सर्वात म्हणजे या जलताऱ्याच्या माध्यमातून शासन प्रशासन आमच्या गावात यावे म्हणून आमचे मुख्य उद्देश म्हणजे रस्ता. शंभर टक्के गाव आदिवासी पण रस्ता नाही आहे.
बर,
या या दृष्टीने आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आता जे आम्हाला पैसे मिळाले आहेत यामध्ये आमचे ते खड्डे आहेत ते आम्ही बुजणार आहोत, रस्ता चांगला करणार आहोत.
रस्ता चांगला
बस हे या सांगायचं आहे. हे ज्या जलतारा योजना आणली ती आमच्यासाठी सोन्यासारखी आहे. हे असे जुन्ना खुर्द अशा मी गवाही देतो.
आम्ही एक आम्ही एक वाक्य होतं आमचं, शेतकऱ्यांचा एकच नारा, एकरी एक जलतारा.
नक्की. म्हणजे हो, सगळ्यात महत्वाचे म्हणजे गावकरी ते काय रावकरी असं एक म्हण आहे. तशा पद्धतीने पूर्ण शेतकऱ्यांनी तुम्हाला बोलायचं. बरं बरं. तर आपल्या जलतारा संशोधक ज्यांनी जलतारा शोधला, असे वाटूरमध्ये सुरुवात झालेली जलतारा वाशिममध्ये त्याचं ग्लोबल रूप आपण पाहतोय. अगदी वर्ल्ड रेकॉर्ड होईपर्यंत दहा लाख दहा लाख जलतारा मॅडमनी सांगितलं, एक संकल्प केला एक करायचे. एवढा मोठा जलतारा आता आता फुलायला लागलेला आहे, तर वटवृक्ष झालेला आहे. तर आपण सरांना विचारू, आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर या काम कार्यक्रमातून आणि शेतकऱ्याचा उत्साह पण काय वाटतंय?
दीपक भाऊ, दोन हजार वीसला मी जलतारावर संशोधन केलं माझ्या छोट्याशा शेतातून पन्नास एकरमधून. आणि मी नेहमी सांगतो की शेतकऱ्याच्या समोर आज दोनच संकट आहेत. मागच्या पन्नास वर्षापासून जे आत्महत्याचे विचार येत आहेत, शेती सोडण्याचे विचार येत आहेत की खोल गेलेली पाणी पातळी आणि तो चार पिकावरचा एका पिकावर आलाय. आणि त्याबरोबर अतिवृष्टीमध्ये ज्यावेळेस धुवाधार पाऊस पडतो त्यावेळेस माती वाहून जाते, पिकाचं नुकसान होतं.
या हो,
आणि यातून माझा मायबाप शेतकरी कोलमडून पडलाय, बेरोजगारी वाढते, गावं उजाड होत आहेत. आणि त्यातून माझा मायबाप शेतकरी पुन्हा समृद्ध व्हावा, पाण्याची पातळी वाढावी, यासाठी मी बारा वर्षापासून परमपूज्य गुरुदेवांच्या आशीर्वादानं जे काही पाण्यावर काम करतो, दोन हजार वीसला मी जलताराचं संशोधन केलं. माझ्या पन्नास एकरमध्ये प्रत्येक एकरामध्ये जिथं उताराला पाणी जाऊन साचतं तिथं पाच बाय पाच सहा फुटाचा शोषखड्डा केला, माती भरू नये म्हणून दगड भरले.
चार महिन्याच्या पावसामध्ये मला चमत्कारिक अनुभव आले. डिसेंबरमध्ये कोरडी पडणारी विहीर एप्रिलपर्यंत चालली, गहू आणि जो हरभऱ्याचं पीक निघालं, सहा लाखाचं उत्पन्न मला झालं. म्हणजे माझा एक मानस पक्का झाला की पाणी पातळी वाढते. नंबर दोन, अतिवृष्टीमध्ये साचणारा पाऊस, माझ्या ज्या लवणाच्या खुटाणामध्ये पाणी थांबायचं त्याचा निचरा चोवीस घंट्यामध्ये झाला. मला हे कळाल्यावर मी ठरवलं की आता आपला पूर्ण तालुका आपण टंचाईमुक्त करू आणि मग दोनशे गावं आम्ही चार वर्षात केले. आणि मग आपल्या माध्यमातून ही जी काही एक सोशल मीडियाची चळवळ, जलताराचे माझे व्हिडिओ प्रसारित आपण केले आणि त्यातून प्रत्येक शेतकऱ्यांनी ते व्हिडिओ पाहिले. आणि मला एका दिवशी वाशिमच्या कलेक्टरांचा फोन आला की म्हणे वायाळ सर, तुमची योजना आम्हाला वाशिममध्ये राबवायची आहे, तुम्ही या, आमची कार्यशाळा घ्या. मला पक्का आठवतो तो दिवस. तीन महिन्यापूर्वी मी इथं आलो कलेक्टर ऑफिसला, सगळ्या प्रशासनातल्या लोकांची कार्यशाळा घेतली. त्यांची प्रबळ इच्छाशक्ती दिसली की खरंच आम्हाला काहीतरी करायचंय. मी त्यांना एकच प्रश्न केला की तुम्हाला स्वयंसेवक होऊन म्हणून माझ्या मायबाप शेतकऱ्याबरोबर उतरावं लागेल, आणि ते तयार झाले. आणि त्यानंतर प्रत्येक तालुक्यात कार्यशाळा घेतल्या, शेतकऱ्यांना जलताराचं महत्व पटलं आणि त्यातून आज जवळपास त्रेचाळीस हजार जलताराचे शोषखड्डे स्वयंप्रेरणेनं या ठिकाणी केले. आणि मला आवर्जून उल्लेख करावा लागेल की वाशिमकरांनी एक अनोखा उपक्रम, स्पर्धात्मक, कारण हे मानवी स्वभाव हा एकमेकांना स्पर्धा करण्याचा स्वभाव आहे आणि त्यातून आज या ठिकाणी एक जलताराची स्पर्धा आयोजित केली की जे गाव दोन महिन्यामध्ये जास्तीत जास्त जलताराचे शोषखड्डे करल त्यांना आम्ही पारितोषिक देऊ आणि त्या पारितोषिकाचं आज वितरण परत माझ्या हस्ते या ठिकाणी मला करता आलं. यासारखा माझ्या जीवनातला आनंदाचा क्षण कोणता असू शकतो. आणि पुढच्या वर्षी या जिल्ह्यामध्ये जवळपास दोन ते तीन लाख जलतारा शोषखड्डे होतील आणि ही चळवळ पूर्ण भारतभर गेली आहे. याच्या पाठीमागचा प्रामाणिक उद्देश आहे की माझा मायबाप शेतकरी हा पाणीदार व्हावा, त्याचं आर्थिक उत्पन्न वाढावं आणि त्याच्या सगळ्या समस्या सुटून तो समृद्ध व्हावा, हा आहे. आणि तो पर्याय आणि तो मार्ग जलताराने दिलेला आहे. जलतारा चार फायदे करतं: पाणी पातळी वाढवणं, पाण्याचा निचरा करणं, ओलावा कायम टिकून ठेवणं आणि बांधा बांधाचे भांडणं पण मिटवणं. असा शेतकऱ्यांच्या जीवनातला गाव समृद्ध करणारा एकंदरीत सर्वांगीण विकास जर जलतारासारखा एक शोषखड्डा करू शकत असेल आणि त्याचं संशोधन करण्याचं भाग्य गुरुदेवांनी जर मला दिलं असेल, त्याच्यापेक्षा माझ्या जीवनातली कोणती मोठी उपलब्धी असू शकते. आणि याचं सगळ्यात मोठं श्रेय दीपक भाऊ आपल्याला आहे, कारण आपण खऱ्या अर्थानं मी जलताराची संकल्पना आणि शेतकऱ्याच्या मनात याचा विश्वास निर्माण करण्याची मधली कडी बनलात, त्याबद्दल आमच्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही तुमचा धन्यवाद या ठिकाणी मानतो. आणि तुम्ही सातत्यानं आव्हान करता की हे वायाळ सरांचे व्हिडिओ बघा, किती सुंदर पॅटर्न आहे हा. आज मॅडम पण इथं येताना म्हणलं की सर तुमच्या या संकल्पनेनं आज गाव एकत्र आलं आणि त्यातून सगळे लोक एकत्र आले. मी परमपूज्य गुरुदेवांना, जलतारातले माझे मित्र म्हणून इमोदरींना, Art of Living, Jaltara Save Ground Water Foundation आणि या चळवळीतल्या माझ्या दोनशे जलतारा सेवकांनी जीवाचं रान करून हा उपक्रम भारतभर नेला, त्या सगळ्यांना अभिवादन करतो.
आणि सगळ्या गावकऱ्यांना प्रथम पारितोषिकाबद्दल मी खूप खूप अभिनंदन, धन्यवाद देतो तुम्हाला. पण माझी एक विनंती आहे की पुढच्या वर्षी याचं मेंटेनन्स करा, परत दगड काढून घ्या, चार दिवस वाळू द्या, खड्डा साफ करा, परत दगड टाका, म्हणजे परत पुढच्या वर्षी पाणी आत जमिनीमध्ये जाईल. या पद्धतीने सगळे करा. आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
तर गाव जे एकत्र आल्यानंतर काय होतं तर ते आपण या ठिकाणी पाहतोय. एक ज्या गावाला रस्ताही नाही अशा गावाने प्रथम पारितोषिक मिळालं, एक लाख अकरा हजार अकरा रुपये त्यांना मिळालेले आहेत. आणि त्यांचा हाही दृष्टिकोन आहे की माझ्या गावाला रस्ता नाही. यातून एक अजून एक मला पाहायला मिळतंय, एक आपला दृष्टिकोन, आपली चौकशी बुद्धी असती की ते म्हणले नाही की कलेक्टर मॅडम रस्ता देणार आहे किंवा हे रस्ता देणार आहे, ते म्हणलेले आहेत की आमच्या या पैशामधून आम्हाला रस्ता करायचा आहे.
क्या बात आहे.
म्हणजे ही भावना त्यांच्यामध्ये आली की माझं काम मलाच करायचंय, माझं शेत, माझी नांगरट, माझी पेरणी, माझी कापणी, माझं खळं, तर माझा जलतारा का नको. तर ते एक फार मोठी गोष्ट.
आणि दीपक भाऊ, हे सगळे विचार म्हणजे आज मला आनंद या गोष्टीचा आहे की जलताराच्या एका शोषखड्ड्यानं गाव एकत्र आलं, प्रशासन त्यांच्याबरोबर मिसळलंय.
हो
ही योग म्हणजे भारतातली पहिली घटना आहे की एक कृषी अधिकारी महिला असलेल्या आदिवासी भागात प्रेरणा दिली आहे आणि आज त्यांच्या हातात ट्रॉफी आहे. म्हणजे त्या गावात जाऊन त्यांनी काम केलंय, म्हणजे शासन आणि प्रशासन गावात गेलंय की जे आज दुर्मिळ चित्र आज या म्हणजे भारताला पाहायला दिसतंय. शेतकरी एकत्र आलेत आणि एका जलताराच्या शोषखड्ड्यानं गावाच्या रस्त्याचा प्रश्न त्यांच्या समोर आला. या पैशातून रस्त्यातले खड्डे मिटवणार आणि प्रगतीची वाट पुढे येणार. म्हणजे बघा की एक जलताराचा शोषखड्डा प्रगतीचे दार उघडण्यासाठी कारणीभूत ठरलाय. यापेक्षा मोठं भाग्य काय असू शकतं?
नक्कीच नक्कीच नक्कीच. सर आईचं पण या ठिकाणी
संप काळात सुद्धा त्यांनी काम केलं.
हो हो.
कृषी अधिकारी लोकांचा संप होता आणि एक आदिवासी बहुल गाव आहे, या गावाला रस्ते नसून रस्ते नाही, कुठला हे नाही आणि स्वाभिमानी लोक आहेत सर, आदिवासी लोक आहेत.
तर या ठिकाणी आई आलेले आहेत, तर त्यांना आपला जमीन किती आहे बरं? सांगा सांगा जमीन किती आहे आपली?
माझ्या इथं माझ्या शेतामध्ये दीड एकर.
शेतामध्ये दीड एकर.
हो.
अडचणी पाण्याच्या आहेच,
हो, अडचणी आहेतच. हो.
पण आता सुटतील असा एक अंदाज आहे तुम्हाला?
आता सुट्टीला इथून पुढं.
हा बरं, गावातली मुलं वगैरे गावातच का नोकरीला आहे का बाहेर जातात?
नोकरीला लय कमी आहेत.
बाहेर जाते,
हो, बाहेर गावी कामाला जातात ते.
म्हणजे अडचण आहे बा, पाणी नाही तर अडचण आहे.
अडचणी आहेत.
तर आता सुटतील अडचणी
सुट्टीला.
नक्कीच. आणि या गावाचा व्हिडिओ आपण उन्हाळ्यामध्ये सुद्धा घेऊ, पुढच्या उन्हाळ्यामध्ये घेऊ की किती पाणी वाढलेलं आहे. आणि आपण दोन तीन म्हणी म्हणतो, त्यातली एक म्हण म्हणजे हा सूर्य, हा जयद्रथ. त्या पद्धतीने वाया सरांनी आपल्याला गावाचे गावं व्हिडिओ करून दाखवलेला आहे. आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे की ज्या गावाला या वर्षी पा जलतारा केला त्याचं पुढच्या वर्षीचं काय झालेलं आहे. तर या गावात सुद्धा आपण पहिलं पारितोषिक मिळालेलं आहे.
आणि परत दीपक भाऊ, आपण सगळ्या शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितोय की मागच्या वर्षी म्हणजे या वर्षी जे काम आम्ही केलंय त्या कामात आता या पावसाळ्यामध्ये जे रिझल्ट येणार आहेत त्याच्या सगळ्या यशोगाथा बनवण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
हो.
ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो त्या त्या ठिकाणी त्या गावाला जाणार आणि तिथल्या यशोगाथा करणार, ज्यातून येणाऱ्या शेतकऱ्यांना त्याची प्रेरणा मिळणार आहे. आम्ही पण तुमच्या गावाला येणार आहे, येणार येऊ ना?
नक्कीच.
हा, हा.
आपल्याकडं आपली जमीन कशी, आपले माती कशी, आपला सामू किती, पीएच किती, खत किती, सेंद्रिय खत काय टाकतोय, फवारणी काय करतोय, ह्या नंतरच्या गोष्टी आल्या. पहिली गोष्ट आली पाणी, आणि पाणी असेल तर सगळ्या गोष्टी आपल्याला होताना चांगल्या दिसतात. तर सगळं सर्व गावकरी मंडळींचं, त्यांच्यासोबत झटलेल्या सर्व अ, कृषी अधिकाऱ्यांचं अ, मी धन्यवाद मानतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्यातल्या त्यात वाया सरांचा फार धन्यवाद मानतो की एवढा सोपा साधं तंत्र शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलं, जे शेतकऱ्याला स्वतः करता येतं. एक खोरण टिकाऊ जरी असला तरी तो जलतारा करू शकतो. हे साधं तंत्र पुरुषोत्तम वाया सर यांनी उपलब्ध करून त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. सर्वांचे शुभेच्छा देतो आणि थांबतो. राम राम, धन्यवाद, नमस्कार.